अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, तर सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर आज होळी पण आहे, तर होळीच्या पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज होळीच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा उपाय सगळ्या महिलांनी करायचे आहेत. पण त्याचबरोबर असे काही उपाय आहेत जे आपल्या घरातल्या व्यक्तींसाठी आपल्याला करायचे आहेत, म्हणजे आपल्या मुलांसाठी आपल्याला करायचे आहेत. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे आज होळीमध्ये. मुलांना नजर दोष का बाहेरची काही वाईट बाधा, मुलं चिडचिड करत असतील, मुलं ऐकत नसतील, अभ्यासात त्यांचं मन लागत नसेल, तर अशा मुलांवरून म्हणजे प्रत्येक आईनं आपल्या मुलांवरून हे वस्तू ओवाळून टाकायची आहे आज. जेव्हा तुम्ही होलिकेचं पूजन करता, पूर्ण पूजा वगैरे झाल्यावर हा उपाय सगळ्या आईंनी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर कसा करायचा बघा, मुलं कोणतेही असो, मोठे कॉलेजमधले असो, छोटे असो, आईसाठी कोणते आपले मुलं कितीही मोठे झाले तरी ते छोटेच असतात. तर भले आता एखाद्या आईला असं वाटतं असेल ना की माझ्या मुलाचं लग्न झालेलं आहे, तरीही तुम्हाला जर इच्छा असेल तुमच्या मुलांची नजर काढायची तर तुम्ही तशा लग्न झालेल्या मुलांची पण तुम्ही काढू शकता. बघा, आईची माया कशी असते की निस्वार्थ असते, तिच्या त्या प्रेमामध्ये काही स्वार्थ नसतो. फक्त ती आपल्या मुलांना सुखी बघायचा प्रयत्न करते. तिला वाटतं माझा जे काही मुलगा आहे, मुलगी आहे ते सुखी राहावं किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये काही अडीअडचणी येऊ नये, हीच प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. तर तुम्ही म्हणजे जी आई आहे, मुलगा किती मोठा असो तरी तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, कितीही मुलं असो घरामध्ये तुमचे 2, 3, 4 किती असले, सगळ्या मुलांवरून हे उपाय तुम्ही करायचा आहे. तर काय करायचं, बाहेर मुलं असतील तर बाहेर शिकायला बाहेर मुलं असतील तर बाहेर कारण त्यांच्यावर सहसा आपण करू शकत नाही, कारण ते बाहेर असतात. पण जे घरी आहेत त्यांच्यावर तर नक्कीच करू शकतात. तर काय करायचं, काळे तीळ घ्यायचे. काळे तीळ आपल्या घरामध्ये असतातच, नसतील तर आणून घ्या धार्मिक दुकानात वगैरे किंवा किराणा दुकानात पण तुम्हाला मिळून जातील. काळ्या कलरचे तीळ आपण जे पितरांच्या सेवेसाठी किंवा पितरांचे जे उपाय करू त्याच्यासाठी आपण वापरत असतो, तसे काळे तीळ, ते काळे तीळ आणायचे, हातामध्ये चिमूटभर ते काळे तीळ घ्यायचे, मुलांना खाली आसन वगैरे बसायला द्यायचं, त्यांना बसायला लावायचं, दक्षिण दिशेकडे तोंड नाही करायचं, इतर उत्तरे पूर्व पश्चिमकडे केलं तरी चालतं, फक्त दक्षिणेकडे करायला नका लावू. आणि मुलांना बसायला लावायचं आणि 7 किंवा 5 वेळेस ते तीळ मुलांच्या अंगावरून उतरून टाकायचे, म्हणजे मुलांची नजर काढायची आहे. जी काही नजर असेल सगळी नजर तुमच्या मुलांची उतरून जाते, मुलांचे जे काही स्वभावामध्ये आहे तो बदल होतो. आणि हा होळीच्या दिवशी करायचा आपल्याला उपाय आहे, एरवी आपण करत नाही, होळीच्याच दिवशी हा उपाय करायचा आहे. मुलांमधले जे अवगुण आहेत ते सुद्धा नाहीसे होतात, मुलं शांत होतात, मुलं आपलं ऐकायला लागतात, मुलांचं अभ्यासात मन लागतं.
चिडचिडपणा मुलांचा कमी होतो, कारण आजकाल मुलं खूप जास्त चिडचिड करायला लागतात. छोट्या छोट्या गोष्टीवर मुलांना राग येतो. हे काही जे काही स्वभाव आहे मुलांचा तो सगळा कमी होण्यास मदत होते ह्या उपायानं. तर ह्या उपाय सगळ्या आईंनी करायचा आहे. तर 5-7 वेळेस ते तीळ आहे ते उतरून आणि होळीचं जे काही पूजन तुम्ही केलं आहे जिथे कुठे होळी असेल तिथे टाकून द्या, किंवा तुमच्या घरी जर केलं असेल दारासमोर तर तिथे ते तीळ त्या होळीमध्ये टाकून द्यायचे. नजर काढली की लगेच ती नजर काढल्या काढल्या बाहेर जायचं आणि होळीमध्ये ते टाकून द्यायची. सगळ्या मुलांवरून तुम्ही ओवाळून टाका, वरून ओवाळून टाकायचा आहे. हा एक उपाय आईने आपल्या मुलांसाठी आज नक्की करा. बघा, आज मला माहिती आहे खूप सारे असे कामं असतात आपल्याला, म्हणजे सगळंच असं करावंसं वाटत असतं, पण आपण सगळ्या गोष्टी म्हणजे जे काही सगळे उपाय आहेत आपल्या घरासाठी करत असतो, घरातल्या व्यक्तींसाठी करत असतो. त्याच्यामुळं एक दिवस जर अशा उपायासाठी दिला, कारण होळीच्या दिवशी काय होतं की दैवी शक्तीचा खूप जास्त प्रभाव पृथ्वीवर असतो. त्यासाठी आपण हे उपाय आज केले तर त्याचा जो काही प्रभाव आहे तो खूप जास्त पटीनं आपल्यावर पडत असतो. त्यासाठी होळीच्या दिवशी जितके लक्ष्मीप्राप्तीचे उपाय आहेत किंवा जितके काही आपण तोडगे करतो, उपाय करतो, त्याचा प्रभाव आपल्यावर खूप जास्त प्रमाणात पडतो. त्यासाठी सगळ्यांनी करायचे आहे, जे करता येईल ते करायचे आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत अगदी 12 वाजेपर्यंत पण हा उपाय तुम्ही करू शकता. सकाळी किती वाजो तुम्हाला, सगळ्यांनी हा उपाय करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.